पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
माझ्या वडिलांबद्दल बोललं गेलं. कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या बाबतीत ते वारल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीनं संपवलं गेलं याचं साक्षीदार पूर्ण धाराशिव जिल्हा आहे, पूर्ण महाराष्ट्र आहे. त्यांच्याबद्दल तुम्ही बोलता, त्यांना भाऊंना एवढंच सांगायचंय की धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेत जो घोटाळा झाला होता त्याच्यात स्वतः हायकोर्टानं कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाला क्लीन चिट दिलेली आहे. तुम्ही त्यांच्याबद्दल बोलावी इतकी तुमची लायकी नाही, तुमची तर अजिबातच नाही. आणि माझ्या वडिलानं जर काही चुकीचं केलं असतं तर बांधवानो, दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पवनराजे साहेब अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. समोर डॉक्टर पद्मसिंह पाटील चाळीस वर्ष मंत्री राहिलेला माणूस एका पक्षाकडनं निवडणूक लढवत होता. त्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी पद्मसिंह पाटलानं दैनिक जागरण जनप्रवास नावाच्या पेपरमध्ये पवनराजेंचा पद्मसिंह पाटलाला पाठिंबा नावाची खोटी बातमी छापून आणली आणि राजे साहेबाच्या नावानं मागितलेल्या मताच्या भिकेवर त्यांना त्या ठिकाणी केवळ चारशे चौऱ्याऐंशी मतानं विजयी होता आलं होतं. तीच गोष्ट तीच आडी पोटात ठेवून या ठिकाणी विजयदादांचं आगमन झालंय. टाळ्याच्या गजरात आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं. बांधवानो, राजे साहेबांना संपवायचं पाप त्या ठिकाणी पद्मसिंह पाटलानं केलं. जर राजे साहेब चुकीचे असते तर मला वाटतं ही वेळ पद्मसिंह पाटलाला आली नसती. त्यांना जिवंत ठेवून जिवंत राहून लोकशाही मार्गाने लढायचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं असतं. आज बघतोय बरेच विषय आहेत. तुम्ही माझ्याकडे बघता, समोरच्या लोकांकडे पण बघता, कोण कसं वागतंय, हाय का नाही हो? बार्शीत प्लॉटिंग करायची असली तरी तुम्हाला परमिशन काढावी लागते. बार्शीत तुम्हाला मुरमाची रॉयल्टी काढायची असली तरी तुम्हाला परमिशन काढावी लाग का लागते का नाही? ही मी सांगत नाही. आणि भाऊ, तुम्हाला मला सांगायचंय की तुम्ही फक्त एका विधानसभेतच काम केलं ह्या लोकसभेला, तर ती विधानसभा मला चोपन्न हजारानं प्लस आहे. किती? चोपन्न हजारानं. आता मी काल परवा ऐकलं की म्हणले माझा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. तुमचं वीस तारखेचं वाढून ठेवलेलं बघा म्हणा आधी.
आता तुम्ही एका मतदारसंघात फिरलाव तर चोपन्न हजारानं प्लस झाले. अख्ख्या लोकसभेच्या सहा विधानसभेत जर फिरले तर किती हजारानं प्लस होईल हो? मला प्रचार तर करायची गरज पडू देता का नाही? तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुठल्याही माणसाला कुठल्याही मतदारसंघात निवडणूक लढवायचा अधिकार आहे. माझं तर माझ्या प्रतिस्पर्ध्याला जाहीर आव्हान असतंय की मी माझ्या आयुष्यातले चोवीस तास सामान्य माणसासाठी देतो. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यातले चोवीस तास सामान्य माणसासाठी द्या. आणि फक्त एक दिवस नाही, पाच वर्ष चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस अखंडपणे द्या. माझं चॅलेंज आहे. मग लोक सांगतील कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. उगाच एक दिवस करून होत नसतंय, दीड दिवसात आणि कोल उसात. तिथं जातीचं लागतंय, येरागाबाळ्याचं काम नसतंय म्हणा भाऊ. हा, आणि आज बऱ्याच गोष्टी आहेत. आपण बघितलं असेल की या तालुक्यात जी दहशत माजवली गेलेली आहे, आपलं दहशतीचं लय वाकडं आहे. मी बी आपला जीव असा हातावर ठेवून निघालेलो आहे, आपलं काहीच नाही. कोण म्हणतंय आमचं हे हाय त्या हाय, मला सांगा, आमच्याकडे जर बेनामी काळी प्रॉपर्टी असती तर जसे लोक स्वच्छ होण्यासाठी कमळाबाईच्या सावलीखाली गेले, गेले का नाही तो? आम्ही गेलाव का? का आम्ही प्रामाणिक आहेत, इमानदार आहेत आणि आम्ही काही चुकीचं केलं नाही, त्यामुळं कमळाबाईच्या ईडीची भीती आम्हाला नव्हती, म्हणून खुट्टा ठोकून या ठिकाणी ठामपणे उद्धवजी ठाकरे साहेबाच्या माग प्रामाणिकपणे उभं राहायचं काम ह्या ओमराजेनं केलंय. भाऊ, तुमचा इतिहास माझा इतिहास बघा, मी कधीही माझ्या पक्षाशी बेमानी मी केली नाही. मी रात्रीतूनच घेतला झेंडा, लावला झेंडा, घेतला झेंडा, लावला झेंडा. नारायण राणेपासूनचा इतिहास आहे आपला, मी त्याच्यावर फार काही बोलू इच्छित नाही. तुम्हाला त्यांचाही इतिहास माहिती आहे, तुम्हाला ओमराजेचाही इतिहास माहिती आहे आणि तुम्ही लोक ही योग्य पद्धतीचा निर्णय घेण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी मोकळे असता.